नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. काल गेले होते कॉलेजला. खूप वर्षानंतर कॉलेजला गेले होते, कारण काही छोटे मोठे कामं राहिले होते, सर्टिफिकेट घ्यायचे होते आणि इवा झाल्यानंतर ती सगळी कामे तशीच पेंडिंग होती. अ, तर काम माझं दोन तीन तासामध्ये झालं आणि नंतर आमच्याकडे भरपूर वेळ होता आणि वातावरणही अगदी छान होतं. जास्त पाऊसही नव्हता, ऊन तर बिलकुलच नव्हतं. त्यामुळे आम्ही असं ठरवलं की चला कुठेतरी फेरफटका मारून येऊया. तर आम्ही गेलो होतो युनिव्हर्सिटीमध्ये आणि तुम्ही बघू शकता समोर किती सुंदर दृश्य आहे. इतकी शांतता होती तिथे आणि अ, श्वास म्हणजे ऑक्सिजन तर इतकं स्वच्छ तिथे भेटतं, कारण इतकी झाडं आहेत तिथे. थोडा वेळ तिथं टाइमपास केला आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो गुगाबाबाला. आता गुगाबाबा टेकडी म्हणजे ना ते चढावं लागतं, पण आम्ही विचार केला की खाली जाऊया, थोडा वेळ टाईम स्पेंड करूया. पण तिथे गेल्यानंतर सुरुवातीला मी काही फोटोज काढले आणि मग नंतर आमचा प्लॅन ठरला की आपण जाऊया. पण अ, थोडंसं पावसाचे थेंब वाटले मला, म्हणून म्हटलं जरा अगोदर रेनकोट घालूया आणि मग टेकडीवर जाऊया. पण झालं असं की खरंच खूप जोराचा पाऊस यायचं वातावरण वाटलं आणि इवाचे डॅडी बोलले की आता आपण खूप जास्त भिजणार आणि सोबत आपल्या सर्टिफिकेट आहेत कॉलेजचे, तर ते सगळे खराब होऊन जातील, भिजून जातील आणि इतक्या वर्षानंतर आपण काढले तर पावसात भिजणं काही योग्य नाही. त्यामुळे रेनकोट घालत अर्धवटच आम्ही फटकन अ, त्या एरियातून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला. पण खरंच इतका जोराचा पाऊस आला, माझा फोन, माझं सगळंच भिजलं. इवन मी रेनकोट जरी घातले ना, इतकी मी भिजून गेले होते, तुम्ही बघू शकता. तर आम्ही काय केलं, अ, एखाद्या हॉटेलमध्ये जाऊया, चहा वगैरे घेऊया असं ठरवलं. पण तितक्यात आम्ही खरंच भिजून गेलो. मग तिथे चहा घेतला हॉटेलमध्ये, थोडा नाश्ता केला आणि अ, पाऊस वगैरे उतरल्याच्या नंतर घरी आलो. येतेवेळी एका ठिकाणी आम्ही हा स्टडी टेबल घेतला. ॲक्च्युली आमच्याकडे ऑलरेडी एक स्टडी टेबल आहे, पण अ, इवाचं असं असतं की बघितलं की लगेच घ्यायचं आणि हे जास्त असं महाग नव्हतं आणि ऑनलाईन पण तीनशे रुपयाच्या आसपास होतं. मला हे तीनशे रुपयाला त्याने दिलं आणि मी चेक न करता हा स्टडी टेबल घेतला. आता याची जी डिझाईन होती ती पिंकिश कलरमध्ये होती आणि मग अ, मुलींसाठी कसं पिंक कलर मुलींना आवडतो, म्हटलं जाऊ दे, जुना जो टेबल आहे तो तसाच ठेवून देते आणि हा नवीन टेबल इवासाठी यूज करते, कारण तसंही तिला तासभर दीड तास अ, तिला पढाई म्हणजे स्टडी करावीच लागते आणि अ, टेबल लागतोच. त्यामुळे मी म्हटलं जाऊ दे, एक्स्ट्रा तर एक्स्ट्रा घेऊया. तर हा किट्टीचा टेबल होता, ते हॅलो किट्टी नसते का पिंक कलरची, तर त्याचा टेबल होता. तर मलाही खूप आवडला होता. म्हटलं कधी एडिटिंग करा किंवा लॅपटॉप वगैरे चालवण्यासाठी पण यूज होईल आणि कधी आपण आजारी असो तर याच्यावर जेवण पण करता येतं. याच्यावर बऱ्याचशा गोष्टी काम करतात. आणि असं नाही की आमच्याकडे नव्हता, एक्स्ट्राचा होता. म्हटलं हे तिला देऊया आणि जुनावाला मी यूज करते. पण जेव्हा मी घरी आणलं ना, तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ते म्हणजे या स- टेबलचे जे पाय आहेत दोन्ही, ते राऊंड शेपमध्ये आहेत, कर्व आहेत. तर ते अ, तसे नाही पाहिजे. ते जर स्ट्रे अ, म्हणजे स्क्वेअरमध्ये असतील तर ते असे हलत नाही. तर जुना जो टेबल आहे तो व्यवस्थित आहे स्क्वेअरमध्ये, त्याचे चार पाये आहेत आणि असं कर्व वगैरे नाही, तर तो हलत नाही. तर आमच्या लक्षात आलंच नाही की असं काही चेक करावं लागतं. पण जेव्हा मी इथे अ, ते चेक करत होते सहज की अ, म्हणजे कसा आहे, हलतो काय, तर खरंच तो खूप हलत होता. म्हणजे अभ्यास करण्यासाठी तर तो बिलकुलच कामाचा नव्हता. बघू शकता असा डुकडुकडुक हलवत होता आणि त्याचे पाय पण बघा कर्वमध्ये आहे, तर ते मागे पुढे होत होतं. कदाचित ते जेव्हा बनवतात ना काहीतरी विचार करूनच बनवलेलं असतं की मुलांना वाकडं पण करता येईल, पण ते काही कामाचं नाही. ते बरोबर एका ठिकाणी सेटल झालेलाच पाहिजे टेबल. तर शक्यतो तुम्ही जर असे टेबल घेत असाल ना मीशोवरून किंवा रस्त्याच्या कडेला असतात तर प्लीज ते शक्यतो टाळा. एक अजून एक टेबल भेटतो जो व्हाईट कलरमध्ये असतो आणि तो प्लास्टिकचा नसतो, जर्मनचा असतो व्हाईटिश कलरमध्ये. तर त्याला चार पाय असतात आणि ते पाय फोल्ड पण होतात, तर तसे टेबल घ्या. हे जे थ्री हंड्रेड रुपीजवाले टेबल आहेत ना, हे फक्त फॅन्सी आहेत दिसायला, याच्या याचा तुम्हाला खरंच काही फायदा होणार नाही. आता आमचं असं होतं की आम्ही इतक्या दुरून ते आणलं होतं, तर आता वापस कसं करणार ना, एवढ्या दूर जाण्यामध्येच आमचं तितकं पेट्रोल जाईल. तर आम्ही असा विचार केला की जाऊ दे, काही ना काही यूज करूया, पण ते खरंच हंड्रेड पर्सेंट कामाचं नाही आहे. म्हणजे waste of money waste of money म्हणता येणार नाही, थोडंफार कामाला येईल, पण ते खरंच ते हाल हालत होतं. सो बघा तुम्ही, तुम्हाला जर असं घ्यायचं असेल ना तर बिलकुल बिलकुल म्हणजे बिलकुल घेऊ नका. त्याच्यापेक्षा एखादं मजबूत बनवून घेतलात तर थोडासा मूड ऑफ झाला.
खूप बेटर राहील.
चहा घेत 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 थोडासा विचार केला, म्हटलं आता हे रिटर्न करू नाही करू, पण इवाच्या डॅडी बोलले जाऊ दे, थ्री हंड्रेड रुपीजचा आहे, काही ना काही कामाला येईलच, ते नाही तर नाही लॅपटॉपवर कामाला येईल किंवा असं काही दुसऱ्या कामाला आपण यूज करूया आणि it's okay, म्हणजे तेवढं ताण घेऊ नको, जाऊ दे, तीनशे रुपये गेले तर गेले. त्यांनी एकदा दोनदा ट्राय केलं, त्याच्यामध्ये जे प्लास्टिकचं जे दिलं होतं ना खाली ते लावून आपण तो यूज करू शकतो टेबल, पण ते प्लास्टिकचं किती दिवस राहणार ना, ते एका दिवशी इवानी काही कात्री वगैरे लावली, पत्ती लावली की गेलं ते कट होऊन. असो, आता आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं. मस्त आम्ही फेरफटका मारून आलो, भिजून आलो. कॉलेजवाल्यांनी तर आम्हाला अजून एकदा बोलवलं आहे, तीन चार दिवसाला परत जायचं आहे, परत एकदा एखादी छानशी अशी ट्रिप काढणार आहोत. तोपर्यंत आजचा व्लॉग इथेच संपवते. आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता सध्या माझे व्लॉग थोडे छान प्रकारे म्हणजे प्रोग्रेस करताय, थोडे कमी व्ह्यूज आहेत, बट thank you जे कोणी माझे व्लॉग्स बघतात त्या सगळ्यांना खूप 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 धन्यवाद. मी असेच दररोज व्लॉग अपलोड करत जाईन. So thank you for watching. भेटा उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.